केल्या का बटन

मन बोलता धागा मित्रांनो सगळ्यांचा ए फोन करे ओके नाही मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांनाही आव्हान करतो आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मतदान आणि मतदानाच्याद्वारेच आपण आपल्या देशाचा राजा ठरू शकतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा आता मतदानाच्याच पेटीतून राजा जन्माला येतो त्यामुळे ज राजा जन्माला घालण्याकरता सगळा अधिकार हा मतदार राजाला आहे त्यामुळे मतदार राजांनी मतदान करावं अशीच आपल्याला विनंती आहे भाऊ एकनाथ घेतल्याचं म्हटलं पण राजकारण सोडणार नाही असं म्हटलंय तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी राजकारण चा संन्यास राज घेतलेला असावा पण पन निश्चितपणाने त्यांचं मार्गदर्शन या जिल्ह्याला सुरेश दादा असतील ते असतील त्यांचं मार्गदर्शन जिल्ह्याला असणं अत्यावश्यक आहे सुरेश एक दिवसापूर्वीच भाजपाला सपोर्ट केलेला आहे आणि या मतांचा निश्चित फायदा होणार आहे का नेमकं काय सुरेश दादांचा एक मानणारा वर्ग आहे आणि त्यांच्या आव्हानाला निश्चितपणाने फायदा होणार आहे आणि मला खात्री आहे की व्यापारी वर्ग आहे किंवा त्यांनी केलेले चाळीस वर्षाचे नऊ वेळेस आमदार राहिलेले सुरेशदादा दोन वेळेस मंत्री राहिले त्यामुळे त्यांनी केलेली जी जनतेची कामं आहे त्याचा फायदा निश्चितपणाने होणार आहे सुरेशदादा अवलिया माणूस आहे त्यामुळे ते, ते कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिलं असेल ते एका चिन्हावर लढलेलं नाही त्यांना व्यक्ती आवडला पक्ष आवडला त्याच्या मागे ते उभे राहतात त्याच्यामुळे त्यांनी जे म निर्णय घेतलेला आहे तो दबावापोटी नाही हे राजीव गांधींच्या काळातसुद्धा चरख्यावर उभे राहिले होते आपल्याला माहीत आहे त्यावेळेस एकतर्फी काँग्रेसची सत्ता होती दादा हा स्वतःचा विचार करणारा राजा रा माणूस आहे त्यामुळे दबावबिभावाला घाबरणारा ना माणूस नाही बाळासाहेब ठाकरे यांना अटकेचा आधी देणारे पुष्कळ मांडीला मांडी लावून कसे चालतात ला। तसा प्रश्न राज ठाकरेंनी केला तोच प्रश्न एकनाथ शिंदे यांना लागू होते काय सांग बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदेसाहेब नेता आहेत उलट उद्धव ठाकरेंनी ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेसबरोबर जाईल त्यावेळेस माझं दुकान बंद करेल यांनी काँग्रेसबरोबर आपलं दुकान थाटलं आहे त्यामुळे बाळासाहेबांचा खरा विचार कोण पुढे नेत आहे तर एकनाथ शिंदे नेत आहेत कालच राज ठाकरेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी सेवाला सांगितलं मात्र परप्रांतीच्या संदर्भातही त्यांनी या ठिकाणी सवाल फिर केला तो त्यांचा व्यक्तिगत विचार आहे मनसेचा हा विचार आहे हा आमचा विचार नाही मनसेचा त्यांचा व्यक्तिगत विचार आहे